एकाला विचारलं मासेधाऱ्याला की बाबा मासं धरून आला की रस्त्यात एक माणूस भेटायचा आणि म्हणायचा भिकारी, अरे मला एक मासा दे, तो मासा द्यायचा. असं नेहमी चालायचं. एक दिवस तो म्हणला की बापू अरे मासा पकडा शिकव ना मला. तो तो मासेधरून का म्हणला, ते शिकवणार नाही, तू मला भीक मागायची, मी तुला भीक देणार, पण मासा पकडा शिकवणार नाही. तसंच राजकारण मी तुम्हाला लुटणार पण राजकारण करा शिकवणार नाही. ह्याच्यातला बोध योग्य तो घ्या. ट्रम्प म्हणजे आपला भेंड पंधरा नंबरवर थप्पा मारून आपल्या समाजाचे होणारे हाल ते तुम्ही नक्कीच मत देऊन पुसून टाकाल याची मला
घटनेनं इथल्या प्रत्येक नागरिकाला दिलेले आहे. मग तो झाडू मारणारा सगळे समान असं डॉक्टर बाबा आज या देशाची कुटुंब सोडून बाकीच्या सर्व लोकांच्या मध्ये ती संपत्ती आहे. हा उच्च शिक्षित असून सुद्धा या माणसाला वाटतंय की या समाजामध्ये समाज परिवर्तन झालं पाहिजे, समाज बदलला पाहिजे. सर्वसामान्य माणसं जी आहेत त्या सर्वसामान्य माणसाला त्याचे हक्क अधिकार मिळाले मिळाले पाहिजेत, त्यांना चांगलं जीवन हे मिळालं पाहिजे. आणि हे जर पाहिजे असेल तर आपणाला जात पात धर्म न पाहता त्या उमेदवाराची असणारी एक धमक, त्याच्यामध्ये असलेलं सामर्थ्य, त्याच्यामध्ये असलेली तळमळ, समाजाप्रती असलेलं त्याचं प्रेम आणि त्याच्याजवळ असलेलं ज्ञान, असल्या चारित्र्यवान माणसांना, ज्ञानी माणसांना, ज्यांना माणसाची इथल्या सर्वसामान्य माणसाची तळमळ आहे, अशा माणसांना निवडून देणं ही काळाची गरज आहे. नाहीतर आपल्या मताचा जर अधिकार आपण असाच कुणालाही मतातून जर घालवला तर एक लक्षात घ्या, या देशाला इथल्या सर्वसामान्य माणसाला इथून वाचवायला कुणी येणार नाही. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो की वीस तारखेला अत्यंत डोळसपणे मतदान करून हा जो उच्च शिक्षित उमेदवार आहे, या उच्च शिक्षित उमेदवाराला आपण प्रचंड मताने निवडून देऊन त्या माणसाला विधानसभेमध्ये तुमचे प्रश्न तुमचे प्रश्न सामाजिक असतील, आर्थिक असतील, राजकीय असतील, शैक्षणिक असतील, सांस्कृतिक असतील, प्रत्येक प्रश्न मांडण्याची या उमेदवाराला संधी द्या, अशी मी आपणाला एक तुमचा बंधू म्हणून, एक जागरूक नागरिक म्हणून तुम्हाला मी विनंती करतो.
नमस्कार, मनापासून आभार. एका छोट्याशा निमंत्रणावरून तुम्ही इथं आला, सर्वांचे खूप खूप आभार. आणि दोन शब्द मला इथे बोलण्याची संधी मिळते. ही वाईची मंडई आहे, बरोबर? इथे कष्टकरी शेतकरी याचं जीवनमान इथून चालतं, त्यांचं उत्पन्न असेल, त्यांची इन्कम असेल, इथून मिळते. या इथे त्यांचे प्रश्न नाही मांडणार तर कुणाचे प्रश्न मांडायचे? आपण त्यांचे प्रश्न मांडलेत. बोड बोडरे सरांनी अगदी योग्य असं मार्गदर्शन केलंय आपल्याला. प्रदीप मासाळ सरांनी पण लोकशाहीचा गाभा आपल्याला समोर उभा केलाय. महेंद्र गाड्यांनी त्यांच्या पद्धतीने आपल्याला शिक्षणाचं महत्त्व सांगितलंय. मला मला या ठिकाणी एक गोष्ट प्रकर्षाने सांगायची सांगायची सांगावीशी वाटते की आपल्या पुढे हजारो समस्या आहेत. कोण म्हणेल रस्ते नाही, कोण म्हणेल पाणी नाही, कोण म्हणेल रोजगार नाही, अशा हजारो समस्या. आपल्या मुलांना शिक्षण नाही, शिक्षण असेल तर नोकऱ्या नाहीत, नोकऱ्या असतील तर शिक्षण असेल तर बाहेर जावं लागतंय. मग याला पर्याय काय, याला उपाय काय, याला उपाय काय? बाहेरचे येऊन देणार आहेत का? बाहेरून कोणी येऊन देणार आहेत का याचे उपाय? याचे उपाय आपणच शोधले पाहिजेत. याच्या सम आपल्या समस्या आपणच सोडवल्या पाहिजेत, आपणच विचार केला पाहिजे. आपण स्वातंत्र्य भारताचे स्वातंत्र्य नागरिक आहेत, नागरिक आहोत. आपल्याला घटनेने हक्क दिलेले आहेत की आपण आपल्या समस्या सोड सोडवल्या पाहिजेत. जर आपल्या गावात तरुणांना रोजगार नसेल तर मी तर असं केलं असतं की बाहेरच बोर्ड लावला असता की कुठल्याही नेते मंडळांनी जोपर्यंत इथे आमच्या प्रत्येक माणसाला रोजगार मिळत नाही तोपर्यंत त्यांनी यायचं नाही. बरोबर का नाही? हा, एकच एकाच माऊलीला <laughs> वाटतं असं केलं पाहिजे. मी काय तुम्हाला सांगत नाही, तुम्ही काय करा, मी माझे माझं मत मांडतोय. दुसरी गोष्ट, वाई वाई हे शहर सांस्कृतिक वारसा असलेलं शहर आहे, हे सुंदर राहिलं पाहिजे. आपण म्हणतो संथ वाहते कृष्णा माई तीरावरल्या सुखदुःखाची जाणीव तिजला मुळीच नाही, बरोबर? पुढच्या ओळी आहेत, उदंड वाहते अखंड वाहते उदंड पाणी, कुणी न वळवून आणि राणी, आळशासही व्हावी कैशी गंगा सुखदाई. अहो तुमच्या उशाला गंगा आहे, आहे का नाही? गंगा आहे ती, ती आपल्यापर्यंत काय येत नाही? आपण आळशी आहे. ही आपली जबाबदारी आहे की आपल्याला पाहिजे ते आपण घेतलं पाहिजे. हे गदी माडगुळकरांनी किती वर्षापूर्वी सांगून ठेवलंय. आपण फक्त संत वाहते कृष्णामाई तेवढाच बोर्ड सगळीकडे लागलेला असतो, दुसरीकडे कुठे खाली येतच नाही. आपली भूमी ही किसनवीरांची भूमी आहे. किसनवीरांनी काय सांगितलं? किसनवीरांना इथे लोकशाही रुजवायची होती, किसनवीरांना इथे लोकशाही पाहिजे होती. त्यांना सामान्य माणसाच्या हातात प्रशासन द्यायचं होतं, सत्तेचं विकेंद्रीकरण करायचं होतं. आज इथला सामान्य माणूस कुठे आहे? सत्तेच्या दरबारात कुठेच त्याचं अस्तित्व नाही आहे. यशवंतराव चव्हाणांनी एकोणीसशे साठ साली मंगल कलश इथे आणला, बरोबर का नाही? यशवंतराव चव्हाण देशाचे नेते होते, त्यांनी संयुक्त महाराष्ट्राचा मंगल कलश एकोणीसशे साठ साली इथे आणला. तेव्हा त्यांच्या मनात हेच होतं की सामान्य माणूस हा सत्तेचा सत्तेच्या केंद्रस्थानी गेला पाहिजे. त्यासाठी पंचायती राज म्हणा, सहकार म्हणा, आरोग्य म्हणा, शिक्षण म्हणा, यावर त्यांनी लक्ष दिलं. पण आज ती परिस्थिती दिसते का? नाही दिसत. दिसते का? नाही दिसत. मग त्यात बदल कोण करणार आहे? तुम्हीच करायचं आहे, बरोबर? दुसरी गोष्ट, वाई हे शहर भारतातली एक भारतातलं एक नंबरचं शहर आहे. अहो, जर याचा इतिहास बघायला गेला तर विराट राजाची नगरी, विराट इथं येऊन राहिले ते आपल्या आश्रयाला, बरोबर? पांडवगड इथंच आहे. हा, म्हणजे याचा इतिहास केवढा मोठा आहे. आपण तो इतिहास विसरलोय. आपले आपण अजून पन्नास वर्षापूर्वीच आयुष्य जगतोय. आपण स्वातंत्र्यापूर्वी जे होते तीच अवस्था चालू आहे, तीच घरं, तीच शेती, दुसरे रोजगार नाहीत. आहेत का रोजगार? कोण करणार? दुसरं कोण करणार नाही, आपल्यालाच करायचंय. भरपूर बोलतोय. सियासत खाली करो जनता आती है, या टॅगलाईनने मी आजच्या सभेला सर्वांना आमंत्रण दिलं. त्यानिमित्ताने तुम्ही आला, माझे दोन शब्द ऐकले, माझ्या सहकाऱ्यांचे शब्द ऐकले. ही कळकळ आहे, ही तुमच्यापर्यंत पोहोचली. आज कुणी मीडियामध्ये याची दखल घेवो न घेवो, आम्ही इथे आमचा मुद्दा मांडला. उद्यापासून आज पाच वाजता याचा प्रचार संपत आहे. तुम्ही कुणाकडून एक रुपया घ्यायचा नाही, कुणाचे पैसे घ्यायचे नाही, कुणाची दारू घ्यायची नाही. तुमच्या सदसद विवेक बुद्धीला जागरूक ठेवायचं, मतदान करायचं. जर तुम्ही मतदान केलं नाही तर पाच वर्षानंतर पुन्हा तुम्हाला हीच वेळ येईल, त्यावेळेला आम्ही नसणार आहे, दुसरं कोण आलं तर हे येईल. तर एवढं बोलतो, थांबतो. मी तुमची मत मतं पण मागत नाही. तुमची सदसद विवेक बुद्धी जागृत ठेवा. तुम्हाला पाहिजे तो योग्य उमेदवार असेल त्याला मतदान करा. जय महाराष्ट्र, जय हिंद, जय भीम.
आपले एक मार्गदर्शक म्हणाले की सुशिक्षित लोक राजकारणात यायला घाबरतात, पण आपल्या उमेदवारांनी ते धाडस केलेलं आहे.
अ, रणांगणात धाड पाऊल टाकलेलं आहे. तर सगळ्यांना सगळ्यांना अ, मी आवाहन करते की सगळ्यांनी आपलं सत्सद विवेक बुद्धी जागृत करावी आणि योग्य त्या उमेदवाराला मतदान करावं.